चला मग पोट्टे हो, आज आपण काहीतरी बनवू, ते म्हणजे पाव. चला रोजच्या रोज काही विकत आणायला पुरत नाही, घरी बनवून हेल्दी खाऊ. मस्त पांढरे शुभ्र लुसलुशीत पाव पा किती नरम लुसलुशीत झालेला आहे, मऊ मऊ झालेलं आहे. तर चला मग आपण बनवूया. आमच्या इकडे ना जास्तीत जास्त वडापाव खाल्ला जाते, तर त्यासाठी पाव कसे बनवायचे, पाव विकत आणून रोजच्या रोज परवडत नाही, त्यासाठी आम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने लगेच बनणारे पाव बनवलेले आहे. त्यासाठी लागणारे सामान पाहून घ्या एक वेळा, आणि मग मी तुम्हाला एक एकाने सांगतो. याले ईस्ट म्हणतात, हे भेटते दुकानात. याले मैदा म्हणते, याले दूध, अजून साखर आणि मीठ घेतलं उलसक, आणि एक मोठं बाऊल घेतलं. आता कटोरं घ्या का काही घ्या, आता हे तुमची मर्जी. आता माझ्या घरी काचाचं आहे, त्याच्यात मस्त दिसते म्हणून मी ते घेतलं. त्यात टाकलं दूध, मग त्याच्यात टाकलं यीस्ट टाकतो. आता यीस्ट म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला काय असते, तर आपण यीस्ट घरी बनवू शकतो. त्यात टाकलं साखर, नंतर चमचा फिरून घ्या चांगला खर्र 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 खर्र, पहा कसा आवाज येते आता खर्र खर्र. आणि मग आता डब्बा फोडतो मी, मी डब्बाही नव्हता फोडला, तुम्हाला दाखवायला ठेवला होता. आता ते कापून घेतो, पहा कसं कट करावं लागते, नाही तर तुम्ही कसे भाड्यासारखे तोंडानं कापसान. एक चमचा यीस्ट टाकतो. आता यीस्ट टाकलं की ते चमच्यानं फिरून घेतलं आणि मग त्याच्यानंतर ते फिरवलं. आता मीठ टाकलं चवीप्रमाणे, नाहीतर टाकसान लय मोठं. आता खारट पाव गोड लागन का आपल्याला. आता ते पहा असं कसं फसं फसं उतू आल्यासारखं दिसू राहिलं, तर ते यीस्टनं ना ते तिघांचं मिश्रण झालं म्हणून ते आपल्याला तसं दिसू राहिलं. चांगलं एक वेळा अजून चमचा फिरून घ्या. चमचा फिरवला की पहा ते कसं दिसू राहिलं, चांगला त्यात फेस आला. आणि मग त्यात टाकायचा मैदा, मी एक कप मैदा घेतला होता, तो एक कप मैदा त्याच्यात टाकू राहिली. आणि मग आता माझ्या घरी आहे बीटर मशीन, मी शिकली होती लॉकडाऊनमध्ये केक. आता मग त्याचा फायदा काय, तर मग मी म्हटलं चला आता पाव बनवायला चमचा फिरवल्यापेक्षा बीटर मशीनच फिरवा. आता काही नाही, आता केक आणि मेक काही बनवून नाही राहिली मी. मग आता त्याच्यात टाकलं अजून दूध, कारण की ते भिजवलंच नाही गेलं, तर मग काय करता बापा. मग अजून आणलं दहा रुपयाचं दूध आणि त्यात टाकलं. आणि त्या मशीननं काही जमलं नाही मला, मग मी घेतलं हे फिरवायचं, याला काय म्हणता तुम्ही सांगा, आम्ही त्याला बीटरच म्हणतो, हँड बीटर म्हणतो. पहा आता घट्टसा घोडा बनला आहे त्याचा. आता ते वीस मिनटासाठी ठेवून दिलं झाकून. आता वीस मिनटं झाले, पहा कसं कमी होतं तर ते फुगलं, आता फसफस झालं, दिसू राहिलं ना तुम्हाला असं, ते फसफसा उंडा झाला चांगला. तो चांगला तेल लावून हातानं चोळून घ्यायचा, नाही तर तसाच घ्यायचा तर पुरा हाताला चिकटून जाईल. आणि मस्त गोल गोळा बनवला. पहा त्याच्यात फोपे फोपे दिसू राहिले, असं वाटतं आताच फुगते काय. तर एक मोठाच्या मोठा पूर्ण गोळा बनवून घेतला. आणि मग आता त्याला थोडासा मैदा लावला, कारण की तो हाताला चिकटन ना. आणि तो घेतला गोल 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 करून आणि गोल केला असा लंबूट आकाराचा, म्हणजे ते त्याच्याबरोबर लेअर पडतील.
न आता चाकू घेतला आणि चाकून मस्त सारखे भागं करून घेतो. पाच सहा पाव बनते तेवढ्या गोळ्यात आणि मस्त सोप्या पद्धतीनं बनते. आणि मला तर लयच आवडते मस्त ठेच्यासंग पावभाजी खायले. मला कायचे ते ठेचाच आवडते मस्त, म्हणून म्हटलं आईले आज आपल्या घरीच पाव बनव. पा कसा गोळा असा फुगला तो, हात लावून पाहिलं तर मग एक कागद घेतला. आता काही बटर पेपर नाही आहे, कागद घेतला आणि त्या कागदालाच मी आता तेल लावतो. पा कसं लावलं, तेल लावलं आणि ते तेल फैलून घेतलं. बटर पेपर विकत आणायला पुरते का आता, घरी बनते तर घरच बनवा. आणि मस्त एक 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 गोळा ठेवून दिला आणि त्याच्यात दोघंही अंतर पा किती ठेवलं, कारण की त्याला फुगायला जागा लागते ना. आताच तर तो उंडा फुगून राहिला, म्हणून ते पद्धतशीर ठेवून घ्या लागते. पद्धतशीर नाही ठेवलं की मग ते एकाला एक डिकते तरी पा जागा आहे. आणि मी समुद्रावर गेली होती एक वेळा फिरायला, तर मग मी तिची रेतीच उचलून आणली. कुठं म्हटलं मीठ जायला पुरते. आणि मस्त झाकून ठेवलं आणि ते रेती गरम केली आणि मग ठेवला त्याच्यावर डब्बा. आणि पा पाव कसे किती मोठी जागा सोडली होती, तर ते पा कसे फुगले आता. पा किती नरम नरम झाले, जरासे हे झाले म्हणा, पण लय चांगले झाले ना. मस्त वडापाव हे ते खायला लय चांगले लागते. खोलून पा किती मस्त लुसलुशीत नरम झालेले आहेत. चला मग मी तर चालली पाव खाले. आता तुम्ही काय करता तर पा, माझ्या आईला करायला तर भजे. भेटू मग पुढच्या व्हिडिओत लवकरच. माझ्या चॅनलले लाईक कर जा, कमेंट कर जा, सबस्क्राईब कर जा.